यंदा पैगंबर जयंती 5 सप्टेंबर रोजी तर गणेश विसर्जन 6 सप्टेंबरला येत आहे. उत्सव काळात हिंदू मुस्लिम धार्मिक सलोखा कायम राहावा यासाठी सोलापुरातील मुस्लिम समाजाने मोठा निर्णय घेतलाय. पैगंबर जयंती मिरवणूक 5 ऐवजी 7 सप्टेंबरला काढण्यात येणार आहे. जश्न ईद ए मिलादुन नबी जुलूस कमिटीने हा निर्णय घेतला असून याबाबत अध्यक्ष उमर इब्राहिम मर्चंट यांनी माहिती दिली. गणेशोत्सव काळात पोलीस आणि प्रशासन यंत्रणेवर बंदोबस्ताचा ताण असतो, त्यात पुन्हा पैगंबर जयंतीच्या मिरवणुकीचा ताण पडू नये यासाठी हा निर्णय घेतल्याचे मर्चंट यांनी म्हटले आहे. पैगंबर जयंती मिरवणुकीची तारीख बदलण्यासाठी कमिटीच्या वतीनं बैठक घेण्यात आली. त्यात एकूण स्थितीचा आढावा घेऊनच तारीख बदलण्याचा निर्णय झाला, असेही त्यांनी सांगितले. यंदा पैगंबर जयंती मिरवणूक काढण्यासाठी उत्सव समिती गठीत करण्यात आली. उमर मर्चंट अध्यक्ष, शकील मौलवी कार्याध्यक्ष, समीर शेख, पीर अहमद शेख, शफीक रचभरे उपाध्यक्ष, अखलाक दिना सरचिटणीस, सईद नाईकवाडी, ताजुद्दीन हत्तुरे, सलीम नदाफ चिटणीस अशी ही कमिटी असणार आहे. दरम्यान यंदा जयंती मिरवणूक पारंपरिक मार्गावरूनच निघेल, त्यात कोणताही बदल नाही, अशी माहिती विश्वस्त मंडळाचे ॲडव्होकेट UN Beria यांनी दिली.